नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या आपल्या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्र हो, सध्या आपण या ठिकाणी पाहत आहोत, हा आहे बीड ते परळी या रेल्वे मार्गावरील बीडपासून पूर्वी पूर्वेकडे बीड शहरामधून सोलापूरला जाणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरती जो रेल्वेचा पूल होत आहे त्या पुलाच्या बाबतीतले अपडेट्स आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो आपल्या समोर पूल दिसत आहे हा आहे बीडच्या शहरामधून बार्शी नाक्यावरून सोलापूरकडे जाणारा जो रस्ता आहे. ही बस येताना आपल्याला दिसत आहे, ही बस आहे सोलापूरकडे जाणारी. ह्या धुळे सोलापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यावरती बीड शहरापासून पूर्वेकडे जाताना बिंदुसरा नदीवरचा पूल ओलांडल्याच्या नंतर हा पहिला पूल लागतो. या पुलाविषयीचा यापूर्वी देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की ज्या जेव्हा पुलाचं नेमकं काम सुरू झालेलं होतं, रस्ते रस्ता खोदलेला होता तेव्हाचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्यानंतर आज या कामामध्ये किती प्रगती झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. साधारणतः एक दीड महिन्याचा कालावधी झालेला असेल. त्या दीड एक ते दीड महिन्यामध्ये ह्या पुलाच्या कामाचं जे स्वरूप आहे ते खूप प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आज आपण बघतोय की हे दोन्ही बाजूनी म्हणजे जे तीन कॉलम्स आहेत मुख्य पुलाचे ते बऱ्याच प्रमाणामध्ये जमीन लेवलपासून वरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी त्याचं काम अतिशय प्रगतीपथावर असल्याचं आपण पाहू शकतो. जेव्हा हा रेल्वेचा हा जो ब्रिज आहे, पूल आहे, हा पूल जेव्हा पूर्ण होईल तेव्हा या पुलाला आपण बघू शकतो की खालून ही रस्ते मार्गाची वाहतूक होणार आहे आणि वरतून रेल्वे जाणार आहे. आता ही जी बाजू दिसत आहे हा आहे बीडकडून धुळ्याकडे म्हणजे सोलापूरकडे जाणारा हा रस्ता आहे. तिथून पुढे आल्याच्या नंतर आपण हे बघू शकतो की रस्त्याच्या पूर्व बाजूला जे समोर हिरवं पीक दिसत आहे त्या ठिकाणी रेल्वे अशी ही रोड क्रॉस करून त्या शेडच्या बाजूने रेल्वे पुढे रेल्वे पटरी जोडली जाणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर मटेरियल येऊन पडलेलं आहे आणि रोडचं काम देखील अतिशय वेगाने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भरपूर लोखंड, खडी, सिमेंट कॉन्क्रीटचे जे मटेरियल आहे ते सुद्धा या ठिकाणी सर्व रेडी झालेलं आपण पाहू शकतो. आणि साईडने हा एक सध्या वाहतुकीसाठी कच्चा रस्ता बनवण्यात आलेला आहे. आणि रोडच्या पश्चिम बाजूने जे पुलाचं काम चालू आहे त्याच्या पश्चिम बाजूने सध्या ज्याला एक तात्पुरता वाहतुकीसाठीचा रहदारीसाठीचा रस्ता या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. आणि या पुलाचं काम जे आहे ते अतिशय प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पूर्व बाजूला या ठिकाणी त्या कामगारांसाठीचं बांधकाम पुलाचं काम करणाऱ्या कामगारांसाठी राहण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शेड वगैरे मारण्यात आलेलं आहे. आणि ह्या मार्गावरून जेव्हा मी रोज जातो येतो तेव्हा दिसतंय की या ठिकाणी जेव्हा मी आम्ही जातो तेव्हा या ठिकाणचे कामगार सतत काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. भरपूर कामगार या ठिकाणी कामावरती आहेत आणि कंटिन्युअसली त्यांचं काम, या पुलाचं जे काम आहे, सेंटरिंगचं काम, ते सतत चालू आहे. भरपूर कामगार काम करत आहेत. त्यामुळे वाटतंय लवकरात लवकर हा पूल पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, कारण त्या वेगाने ते काम चालू आहे. आणि तसं म्हटलं तर हा बीडपासून परळीकडे जात असताना जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरचा पहिलाच पूल आहे. कारण बिंदुसरा नदीवर लागणार रेल बीडचं जे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन नंतर बिंदुसरा नदी क्रॉस करण्यासाठी जो पूल लागतो त्या पुलाचं काम मात्र सर्वात अगोदर पूर्ण झालेलं आहे. तो सध्या पूल रेडी झालेला आहे आणि त्यानंतर लागणारा हा पहिलाच पूल आहे. आणि या पुलाचं देखील काम आता अतिशय वेगाने प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होणार आहे. आणि हे काम पूर्ण झालं की पुढील जे काम आहे, कामाचा टप्पा आहे की रेल्वेच्या पट्टीचं बसवण्याचं काम, ते देखील लवकरच पूर्ण होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो महत्त्वाचा टप्पा आहे अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गातला, तो पूर्ण होऊन आपल्याला लवकरात लवकर ही रेल्वे सेवा पूर्ण सुरुवात होण्याची चिन्हे आहेत. चला तर भेटूयात पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.